हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेहभोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. महिनाभर टिकतील अशा छान एकदम खुसखुशीत टम्म फुगलेल्या करंज्या दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. हे बघा, मी अर्धा किलो मैदा घेतला आहे, वाट्याने दोन वाट्या मोठा मैदा आहे आणि एक पावशेर बारीक रवा घेतलेला आहे. ते दोन्ही मिक्स करून घेऊया. त्यात थोडंसं मीठ टाकूया चवीपुरतं. आता मी मोठे दोन चमचे तेल गरम केले किंवा तूप गरम केलं तरी चालते, पण बघा कडकडीत गरम केले. त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पूर्ण एकदम असं दोन्हीला मस्त चोळून घ्यायचं. गरम असल्यामुळे हाताला चटके बसतात म्हणून स्पूनने करते मी. आता त्याच्यात गार पाणी घालून आपण ह्याचा गोळा मळून घेऊया. हे बघा, आता एकदम तूप छान असं लावून घेतलं, मिक्स केलं. आता थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याला मळून घेऊया. हे बघा, माझा छानसा गोळा मळून झाला आहे. आता ह्याच्यावर ओला कपडा करून अर्धा तास झाकून ठेवून देऊया. हे बघा, मी सारणाची तयारी पूर्ण करून घेतली. मी चारशे ग्राम रवा घेतला आहे, त्यात अर्धी वाटी बेसन घालून छानसं असं दोन चमचे तूप टाकून भाजून घेतलेले. ड्रायफ्रूट घेतलेत, काजू बदाम वगैरे, आणि चारशे ग्रॅम खोबरं घेऊन खिसून त्याला पण भाजले. तेवढीच साखर घेतली. आता हे मिक्स करून घेऊया. असं छानसं मिक्स करून घ्यायचं. गरम वगैरे जास्त ठेवायचं नाही आहे. एकदम रूम टेम्परेचर टेम्परेचरवर आल्यानंतर सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मी जास्तचं सारण करून घेतले. हे बघा, मिक्स करून घेतले. एकदम छान असं सारण तयार झालेलं आहे. हे बघा, आता पीठ एकदम छान असं मऊ झालं आहे. तरी आपण थोडंसं मऊ करण्यासाठी तुम्ही मिक्सरमध्ये ह्याचे छोटे गोळे करून वाटून घेऊ शकता, पण मी खलबत्त्यामध्ये थोडं थोडं करून त्याला वाटून घेणार आहे. बघा, मी खलबत्ता घेतला, त्याला तेल लावून घेतले. त्याच्यामध्ये थोडं थोडंसं असं वाटून घेतलं ना, एकदम छान असं मऊ होतं. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता. हे बघा, मी पीठ वाटून छान असे गोळे केलेत. आता हे बघा, एका वाटीमध्ये मी चार चमचे तूप घेतले, त्यात आता दोन चमचे मी तांदळाचं पीठ टाकते. ते आपण मिक्स करून घेऊया. जास्त पातळ घट्ट नाही करायचं. असं लावून आपण करंजाची लाटी केली ना, एकदम छान असे करंजा खुसखुशीत होतात ते. थोडा थोडासा मैदा लावून आपण ह्याला आता मोठी अशी पुरी लाटून घेऊया ह्याची. मोठे असे दोन पुऱ्या लाटले, त्याला आपण हे तुंप केलेलं सारण लावून घेऊया. हे बघा, लाटून घेतले छानपैकी. आता त्याच्यावर दुसरी पण पुरी टाकूया आपण आणि ह्याला छानसा रोल करून घेऊया. एकदम टाईट असा रोल करायचा. हे बघा, रोल करून झालेले. आता आपण अशा छोट्या छोट्या त्याच्या पीस करून घेऊया. अशा पद्धतीने केलेल्या एकदम छान अशा खुसखुशीत करंज्या होतात. आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घेऊया. कट करून घेतले. आता आपण ह्याला थोडंसं पीठ लावून लाटून घेऊया. हे बघा, मी छान अशी लाटी केली. त्याला थोडं साईड साईडने आपण असं पाणी लावून घेऊया. ते एक चमचा सारण घेऊया त्याच्यामध्ये भरून आणि असं फोल्ड करून घ्यायचं. तुम्ही साच्याने करू शकता, चमच्याने करू शकता. माझ्याकडे असं स्पून आहे, त्याच्याने मी ते आता कट करून घेते साईडची बाजू. हे बघा, एक साचा पण आहे, त्याच्यासाठी थोड्या मोठ्या लाट्या कराव्या लागतात. साच्यामध्ये भरून घेते. साच्याने छान होतात, फक्त पीठ जास्त निघतं. त्याला पण थोडं थोडंसं पाणी लावायचं आणि सारण भरून आपण फोल्डिंग करून त्याला करंजीचा आकार द्यायचा. सारण छान असं फुल्ल भरून घ्यायचं. हे बघा, असं छान असं प्रेस करून काढलं म्हणजे फुटायची वगैरे काही भीती नसते, एकदम छान अशा निघतात. हे बघा, मी करंज्या पूर्ण करून घेतल्यात. आता तेल गरम व्हायला ठेवले, फ्राय करून घेऊया. हे बघा, तेल छान गरम झाले, त्यात मी करंज्या टाकून छान अशा पलटून घ्यायच्या. आणि छान फुलतात, एकदम मस्त अशा होतात. आलटून पलटून काढून घेऊया. हे बघा, एकदम असे मस्त खुसखुशीत अशा करंज्या फ्राय झालेल्या आहेत. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.